मित्रांनो, PoCRA two point O अर्थातच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोन. मित्रांनो, या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी शासनानं आकृतीबंधास मंजुरीही दिलेली आहे. मित्रांनो, या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी जी पदभरती होणार आहे यामधील बरीच पदं ही बाह्यस्रोत यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहेत. आता या पदापैकी एक अत्यंत महत्त्वाचं पद म्हणजेच समूह सहाय्यक हे पद आहे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक एक मध्ये एकूण पंधरा जिल्ह्यामधील पाच हजार गावांची निवड करण्यात आलेली होती. यामध्ये समूह सहाय्यकांची एकूण पाचशे एवढी पदं भरलेली होती. मित्रांनो, टप्पा क्रमांक एक मध्ये प्रकल्पांतर्गत शेतीमधील विविध कामं ही अत्यंत चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यात आलेली आहेत. यामध्ये कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन पद्धती असतील, त्याचबरोबर हायटेक फार्मिंग असेल, शेततळे असतील, शेतकरी गट असतील, अशी अत्यंत भरपूर कामे अत्यंत चांगल्या प्रकारे पूर्ण केलेली आहेत. मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये सुरू झालेला हा टप्पा सहा वर्षानंतर जून दोन हजार चोवीसमध्ये संपलेला आहे आणि जून दोन हजार चोवीसमध्ये संपल्यानंतर यामधील जे पद आहेत ते पदं देखील या ठिकाणी नष्ट करण्यात आलेली होती. आता टप्पा क्रमांक दोनमध्ये समूह सहाय्यकांची एकूण आठशे पंचवीस एवढी पदं भरण्यात येणार आहेत. यामध्ये जे क्वालिफिकेशन आहे ते बी एस सी ॲग्रिकल्चर हे असणार आहे आणि या पदासाठी एकूण बावीस हजार एवढं मानधन आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स तीन हजार असं एकूण पंचवीस हजार एकंदरीत ठोक मानधन हे असणार आहे. आता या पदासाठी जे काही सहा वर्ष अनुभव घेतलेले क समूह सहाय्यक आहेत, क्लस्टर असिस्टंट आहेत, त्यांना या ठिकाणी सगळ्यात अगोदर प्राधान्य देणं गरजेचं आहे, कारण त्यांनी या प्रकल्पामध्ये एकूण सहा वर्षे एवढं काम केलं असल्यामुळे त्यांच्याकडे या प्रकल्पाचा अगोदरच चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. आणि आता जी राहिलेली पदं आहेत ती राहिलेली पदभरती देखील अत्यंत चांगल्या प्रकारे पारदर्शकपणे पूर्ण होणं गरजेचं आहे. यामध्ये जी काही परीक्षा पद्धती आहे यामध्ये लेखी परीक्षा असेल, त्याचबरोबर इंटरव्ह्यू असेल आणि अंतिम निवड यादी असेल, ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे ही संपूर्ण प्रक्रिया ही अत्यंत चांगल्या प्रकारे पारदर्शकपणे पूर्ण झाल्यानंतर जे काही हा प्रकल्प आहे या प्रकल्पामध्ये जे काही काम करण्यासाठी जे काही कर्मचारी आहेत ते चांगले कर्मचारी या प्रकल्पाला निश्चितच लाभतील आणि हा प्रकल्प ज्याप्रमाणे टप्पा एक पूर्ण झाला आहे अशाच पद्धतीनं हा देखील टप्पा क्रमांक दोन प्रकल्प अत्यंत चांगल्या प्रकारे पूर्ण हा. मित्रांनो, या पदभरतीच्या अनुषंगानं व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक तयार करण्यात आली आहे आणि त्या ग्रुप त्या ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही निश्चितच व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. धन्यवाद.